नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News चॅनल. छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहातील अधिकारी कर्मचारी यांच्या संघाने वार्षिक क्रीडा स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहातील अधिकारी कर्मचारी यांच्या संघाने अधीक्षक दत्तात्रय गावडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरील क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतला असून छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहातील खेळाडूंनी 100 मीटर धावणे, लांब उडी, 200 मीटर धावणे, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, बॅडमिंटन, रिले 100 मीटर व रिले 400 मीटर या वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये विशेष कामगिरी केली आहे. तसेच कबड्डी, व्हॉलीबॉल या सांघिक क्रीडा प्रकारात प्रावीण्य मिळालेले आहे. सर्व खेळाडूंचा सराव करून घेणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांचे कर्तव्यामध्ये बदल करून त्यांच्या सरावासाठी विशेष सवलत देणे यामध्ये अधीक्षक दत्तात्रय गावडे यांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेचे यजमानपद भूषविले तसेच प्रास्ताविक करून क्रीडा स्पर्धेची सुरुवात करून दिली. उपस्थित सर्व खेळाडूंचे आभार व्यक्त केले. तसेच खेळाडूंना मार्गदर्शन केले. सदर विभागीय क्रीडा स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहातील सर्वोत्कृष्ट खेळाडू पुरुष विभागात सुनील काकरवाल व महिला विभागात श्रीमती स्वाती तळेकर यांनी विशेष प्रावीण्यासह पारितोषिक पटकावले.